हे बघा, आपल्याला अशी हमाली करावं लागते बघा इथं.
चला, 50 मध्ये माणूस ठरवला आहे. चला.
Hello guys, good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो, कशा आहात? मजेत आहात ना? तर मित्रांनो, आपण आता नाक्यावर आल्यानंतर आपल्याला एक भाडं लागलेलं आहे. तर ते भाडं आहे ना, 100 तेलाचे बॉक्स आहे, ते घेऊन राणीनगरला आहे ना A1 बेकरीमध्ये सोडायचे आहे. ते लोडिंगसाठी आपण इथं आले बघा. हे आपले राहुल दादा आहे, ते लोडिंग करताय. तुपाचे बॉक्स आहे 100 तुपाचे. आता आपला लोड होत आलेला आहे बघा. चला मित्रांनो, लोड झालाय आता. चलो. गणपती बाप्पा मोरया. चलो. तर मित्रांनो, आता येईल दत्त चौक बघा. आता आपल्याला राणीनगरचा बोगदा आहे ना, तिथून जायचं आहे. मित्रांनो बघा, आता इथंच पुढे आहे ना A1 bakery आहे, तिथं आपल्याला मटेरियल सोडायचं आहे. मित्रांनो, ते तुपाचे बॉक्स आहे ना, ते खाली करण्यासाठी बघा इथं आपण A1 bakery चाललो बघा. ही बघा, ही A1 bakery. आणि ही बघा इथं खाली होत आहे बघा आता हे. आपली गाडी ना दुसऱ्या गाडीला आहे ना रिवर्स लावून क्रॉसिंग होते बघा.
गाडीला गाडी रिव्हर्स लावल्यामुळं माल उतरवणं एकदम सोपं झालं. क्रॉसिंगमुळं सोपं होऊन जातं माल उतरवणं.
माणसाची हाल होऊन जाते ना.
हां, नाहीतर इथून उतरा गाडीतून, दुकानात न्या पार आतमध्ये, तर माणूस जाम होऊन जातो. ते सोपं आहे बघ. क्रॉसिंग केलं, दोन गाडी, गाडीला गाडी लावली, या गाडीला आपली गाडी रिव्हर्स लावली आणि सोपं झालं त्याच्यामुळं. हे बघा इथला परिसर बघा, छान परिसर आहे. उंच उंच बिल्डिंग आहे बघा सर्व नाशिकला. आणि ही A1 bakery, तिचाच माल उतरतोय बघा आता. हे बघा, आपल्याला अशी हमाली करावं लागते बघा इथं.
चला, 50 मध्ये माणूस ठरवला आहे. चला.
हा, झाले. हे बघा, आपली गाडी झाली खाली.
आणू का पैसे?
चला नाक्यावर.
पैसे आणू का?
तर मित्रांनो, आपण आता ते A1 बेकरीचं आहे ना, त्या बॉक्सचं भाडं खाली करून आपण नाक्यावरती आलेलो आहे. आणि आता जवळजवळ मित्रांनो 3 वाजलेले, तर आपल्याला भूक खूप लागलेली आहे. तर पहिलं जेवण करू आपण. चला, ओके. आजचा मेनू मेथीची भाजी, पोळ्या, पुऱ्या आणि शेंगदाण्याची चटणी. तर चला मित्रांनो, तुम्ही पण या जेवण करायला. तर मित्रांनो, आता जवळजवळ 6 वाजून 5 मिनटं झालेले आहे. तर आपल्याला आज एकच भाडं लागलेलं आहे. तर ठीक आहे, आपण हा व्हिडिओ इथं थांबू. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, तुमच्या काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो, हसा, हसत राहा आणि इतरांना हसवत राहा. तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत okay, bye bye, see you.